नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर पोलीस ठाण्यामध्ये अशा प्रकारचा गुन्हा दाखल झालेला आहे की घरासमोरील ट्रॉली गेली चोरीला. अर्धापूर तालुक्यातील चाभरा येथील शेतकऱ्याने शेतामधून काम करून आल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता की आपण घरासमोर लावलेली ट्रॉली ही अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेली आहे. त्याची फिर्याद दाखल करण्यासाठी आपल्यासोबत शेतकरी आहेत, जाणून घेऊया सविस्तर माहिती.
कुठून आला आणि काय विषय होता सांगा त्यांना.
मी चाबऱ्याहून आलो, उमेश काशीनाथ डोलारे. मी शेतकरी आहे आणि माझी एक ट्रॉली आहे आणि घरासमोर लावली होती. 7 तारखेला रात्रीच्या सुमारास चोरीला गेलेली आहे. तरी पण मी इथं पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला आहे. तरी साहेबांनी तक्रार नोंद करून घेतलेली आहे, तरी बी अजून तपास करावा ही माझी विनंती आहे.
अंदाजे किती रुपयाची होती?
ट्रॉलीची अंदाज एक 2-2.25 लाख रुपयाची ट्रॉली होती तुला.
काय तुम्हाला डाऊट वगैरे कोणावर?
नाही, डाऊट तर काही तसं काही नाही. पण.